हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचे ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मस्त असाल आणि आमची व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर खूप दिवस झाले होते मी कपाट व्यवस्थित लावले नव्हते, कारण अस्तव्यस्त झाले होते आणि बऱ्यापैकी कपडे स्वराजचे आणि माझे अस्तव्यस्त झाले होते. यांचा एकच कप्पा आहे कपाटमध्ये, त्यामुळे त्यांचं तेवढं अस्तव्यस्त होत नाही. पण चला मग आज वेळ भेटला तर म्हटलं कपाट एकदा व्यवस्थित सर्व सेट करूया आणि तुमच्याशी गोष्ट शेअर करूयात की मी कपाट माझं व्यवस्थित कसं लावते ते. तर आता इथे मी सर्व कपडे एक एक कप्पा घेणार आहे. तर मी सर्व पहिल्यांदा घेतलेला आहे यांचा कप्पा. तर मी जो काही यांचा कप्पा आहे त्यातले व्यवस्थित सर्व कपडे काढून घेतलेले आहेत. हँगरला पण अटकवलेले शर्ट्स मी खाली घेतलेले आहे काढून. आणि त्यानंतर हा कप्पा जो आहे तो स्वच्छ मी एका कपड्याने व्यवस्थित पुसून काढलेला आहे. तर मी यांचे सर्व इस्त्री केलेले शर्ट्स हे हँगरला अटकून ठेवत असते व्यवस्थित, जेणेकरून इस्त्री केलेल्या शर्टची घडी वगैरे मोडू नये किंवा त्यांना आढ्या वगैरे पडू नये. सो हे शर्ट्स जे तुम्हाला मी घडी घालताना दिसते ब्लू कलरचे, हे त्यांचे कंपनीचे होते आधी आणि ते जास्त वेअर नाही करत, सो त्याची थोडीशी घडी बिघडलेली होती, तर म्हटलं ते व्यवस्थित करूया. तर सर्व शर्ट्स मी त्यांचे इस्त्री करून हँगरलाच अटकवते. आणि पॅन्टच्यासुद्धा तुम्ही पहा मी कशा घड्या घालते, पॅन्टच्यासुद्धा मी तशा घड्या व्यवस्थित घालून पॅन्ट एका साईडला, हँगरला शर्ट्स आणि त्यानंतर जी काही त्यांची शेरवानी कोट आहे तर ते मी अगदी तळात ठेवते, एकदम पॅन्टच्या सर्वात खाली, कारण ते काही डेलीला आपल्याला लागत नाही. त्यानंतर त्यांचे काही जे हँकी आहेत किंवा ज्या एक्स्ट्राच्या बनियन अंडरवेअर आहेत त्यासुद्धा मी व्यवस्थित घड्या घालून त्या एका साईडला पॅन्टच्या विरुद्ध बाजूला मी त्या ठेवत आहे. तिथं त्यांना छोटीशी जागा दिलेली आहे की डेली त्यांचे रुमाल्स असतील, बनेल्स, अंडरवेअर असतील, ह्या तिथे मी घडी घालून व्यवस्थित ठेवते. तर अशा प्रकारे यांचा कप्पा व्यवस्थित सेट करून झालेला आहे. तर यांचे कपडे व्यवस्थित लावल्यानंतर मी घेत आहे माझा जो काही कप्पा आहे तो, त्यामध्ये माझ्या साड्या, त्यानंतर ब्लाऊज, परकर किंवा पर्स वगैरे ह्या गोष्टी आहेत. तर मी आता सर्व येथे जे काही सामान आहे ते व्यवस्थित खाली काढून घेणार आहे. सामान खाली काढून घेतल्यानंतर मी सर्व कप्पा व्यवस्थित क्लीन करून पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपण साड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवणार आहे. तर ह्या ज्या साड्या आहेत त्या डेली वेअरच्या नाही आहे, सणसुदी म्हणा, कोणत्या तरी फंक्शन, लग्न वगैरे यासाठी घालण्याच्या ह्या माझ्या साड्या आहेत. तर मी इथे व्यवस्थित त्यांच्या ज्या काही घड्या वगैरे बिघडलेल्या आहेत त्या व्यवस्थित घड्या घालून घेत आहे. प्रॉपर साड्या बाजूला काही करत आहे, काही साड्या मी ड्राय क्लीनर करून आणलेल्या आहेत तर त्या मी यूज केलेल्या नाही, त्या तशाच पेपरमध्ये आहेत, तर त्यासुद्धा मी व्यवस्थित एका बाजूला ठेवून घेत आहे. त्यानंतर जे काही सर्व परकर आहेत वेगवेगळ्या साड्यांवरचे ते सुद्धा एका साईडला व्यवस्थित त्यांच्या घड्याला घालून ठेवत आहे. त्यानंतर मी सर्व जे काही ब्लाऊज आहे माझे डेली वेअरचे म्हणा किंवा जे आपले ह्या फॅन्सी साड्यांवरच्या आहेत, तर ते मी एका बॅगमध्ये व्यवस्थित ठेवते, कारण साड्यांच्या आतमध्ये ब्लाऊज ठेवायचा नसतो म्हणतात, त्यामुळे साडीसुद्धा खराब होते. तर मी सर्व ब्लाऊज एका बॅगमध्ये कॅरी करते. त्यानंतर जे काही आपल्याकडं एक्स्ट्राचे ब्लाऊज पीस वगैरे असतील ते सुद्धा त्यांसाठी सुद्धा मी एक वेगळी बॅग घेतलेली आहे, ते ब्लाऊज त्या वेगळ्या बॅगमध्ये ठेवत आहे. तशा प्रकारे सर्व साड्यांच्या वगैरे व्यवस्थित घड्या घालून मी त्या व्यवस्थित सेट केलेल्या आहेत. तर मग चला आता ह्या आपण साड्या व्यवस्थित आपल्या कप्प्यामध्ये ठेवून घेऊयात. तर मी दोन सेक्शन केलेले आहेत कपाटमध्ये माझे, जे काही ब्लाऊज आणि ज्या साड्या मी व्यवस्थित लॉन्ड्रीतून क्लीन करून आणलेल्या आहेत त्या एका बाजूला मांडल्यात आणि बाकीच्या ज्या काही साड्या आहेत रिमेनिंग त्या एका बाजूला मांडल्यात. तर असं व्यवस्थित सर्व परकर साडी व्यवस्थित लावल्यानंतर त्यांच्यावरती मी जी काही ब्लाऊजची बॅग आहे ती ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्या पहा तुम्ही साड्या वगैरे व्यवस्थित सेट झालेल्या आहेत प्रॉपर अगदी. आणि हा जो कप्पा आहे यामध्ये काही डेली माझं काम नसतं, त्यामुळे हा तेवढासा काही बिघडत नाही किंवा तेवढ्या त्यातल्या साड्या अस्तव्यस्त होत नाही, त्यामुळे हा कप्पा बऱ्यापैकी व्यवस्थित राहतो. तर जशी आपली परिस्थिती तशी आपण वागायला पाहिजे. मी माझ्या परिस्थितीनुसार किंवा मला एक्स्ट्राचा काही खर्च करायचा नाही, त्यामुळे मी ब्लाऊज वगैरे असे व्यवस्थित बॅगमध्ये कॅरी करते ना मी कोणते प्रकारचे बास्केट वगैरे ट्रे यूज करते. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे कपाट मी घेण्याचा उद्देश, ह्या कपाटच्या एका डुअरला मस्त असं साडी सेक्शन दिलेलं आहे वेगळं, आणि असं मोस्टली खूप जणांच्या कपाटाला नाही आहे, कुठेतरी मॅक्झिमम तर नाहीच, मिनिमम कुठेतरी पाहायला भेटतं. तर असा हा माझ्याकडे एक एक्स्ट्रा कप्पा आहे डुअरलाच, तर मी त्यामध्ये डेली वेअरच्या जे काही आपल्या साडीज आहे त्या मी त्याला हँग करून ठेवलेल्या आहेत. तर त्यामध्ये त्यांनी हँग करायला रॉड पण दिलेले आहेत. ते एक 7-8 साड्या त्या कप्प्यामध्ये व्यवस्थित सेट करता येतात. तर चला मग आपण ते सुद्धा करूया. तर मी येथे सर्व साडीच खाली काढून घेतलेली आहे. तर संपूर्ण साडीज मी खाली काढल्यानंतर तो जो काही काचेचा कप्पा आहे तो व्यवस्थित अगदी आतून बाहेरून स्वच्छ कपड्याने मी स्वच्छ पुसून घेत आहे. तर स्वच्छ येथे आपला जो काही कप्पा वगैरे आहे व्यवस्थित तो पुसून झालेला आहे. यामध्ये तेवढी डस्ट जात नाही, कारण याला त्या वरतून असं बंद करायला झाकण वगैरे आहे, त्याला एक्स्ट्राची कडीसुद्धा आहे लावायला, जेणेकरून ते उघडू नये. तर हे कपाट घेताना मला ही गोष्ट सगळ्यात जास्त आवडलेली होती. तर ह्या कपाटाचा मला कलर आवडलेला नव्हता, पण ही एक्स्ट्राची गोष्ट होती त्यामध्ये आणि ते छान दिसत होतं, म्हणून मी हे कपाट घेण्यास म्हणजे मला ते घेऊशी वाटलं आणि मी ते घेतलं. मला इथे कपाटाचा पिंक कलर हवा होता, पण तो पिंक कलरमध्ये हा एक्स्ट्राचा कप्पा भेटत नव्हता. तर म्हटलं चला असू द्या, हा एक्स्ट्राचा कप्पा आपल्याला भेटतोय आणि त्याने अजून छान वाटतं, साडी वगैरे सेट करायलाही छान वाटतं.
तर ह्या साड्या डेलीच्या आहेत माझ्या आणि ह्या बऱ्यापैकी मी डेली जास्त यूज करते. सो चला मग त्यांच्या पण थोड्याशा व्यवस्थित ज्या काही घड्या वगैरे बिघडलेल्या आहेत त्या व्यवस्थित घड्या घालून त्या प्रॉपर सेट करून घेऊयात. तर इथे कपाटाला त्या म्हणजे कप्प्यामध्ये एक 6-7 साड्या बसतात. ते रॉड जे आहेत ते थोडेसे काळजीपूर्वक लावावे लागतात, कारण त्याच्या दोन्ही साईडने जर साडी वगैरे त्यामध्ये अटकली तर ती फाटू वगैरे शकते किंवा तिचे धागे वगैरे निघू शकतात. त्यामुळे तेवढी काळजी घेऊन आपल्याला त्या साड्या व्यवस्थित त्यामध्ये हँग करायला लागतात. तर मी येथे सर्व साड्या व्यवस्थित घड्या वगैरे घालून त्यामध्ये हँग करून घेतलेल्या आहेत आणि आपण पुन्हा एकदा त्या व्यवस्थित त्या जो काही त्याचा स्पेशल कप्पा आहे त्यामध्ये सेट करून घेऊयात. तर पाहू शकता तुम्ही छान प्रकारे आपल्या साड्या सेट करून झालेल्या आहेत आणि खूप छान वाटतं. एक्स्ट्राचा कप्पा आहे तो, त्यामुळे आपले कपाटातल्या बऱ्यापैकी साड्या तिथे आपण लावू शकतो आणि ते दिसतानाही खूप छान दिसतं. तर मला ही गोष्ट ह्या कपाटामधली खूप आवडलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा हा माझा एक्स्ट्राचा कप्पा आवडला का, कसा वाटला ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे माझ्या सर्व साडीज आणि त्यानंतर यांचे ड्रेस लावून झालेले आहेत. ही माझ्याकडे एक हॅट आहे आणि ती मला प्रचंड आवडते, तर ती मी जी काही साडीचा कप्पा आहे मी त्यामध्येच ठेवते. आणि ही तुम्हाला एक पर्स दिसत असेल, त्यामध्ये माझं सर्व जे काही मेकअपचं सामान आहे किंवा जर आपण कुठं ट्रॅव्हलिंग केलं तर ती पर्स मी घेऊन जाऊ शकते. सो त्या पर्समध्ये माझं मेकअपचं सामान आहे आणि तीसुद्धा मी माझ्या साडीच्याच कप्प्यामध्ये ठेवते. त्यानंतर माझ्याकडे ह्या दोन एक्स्ट्राच्या पर्स आहे जी मी डेली वेअरला तुम्ही पाहत असाल प्रत्येक व्लॉगमध्ये मी डेली ती पर्स छोटीशी मोबाईल किंवा छोटीशी पर्स आपली यूज म्हणजे त्यात ठेवू शकतो, तर त्यासाठी मी ती यूज केली जाते. आणि जी काही सॅकसारखी तुम्हाला दिसते, तर आधी मी जेव्हा जॉबला जात होते तेव्हा मी ती घेऊन जात होते, तर तीसुद्धा आत्ता मी व्यवस्थित स्वच्छ धुवून ती ठेवलेली आहे. कधीही कोणती गोष्ट उपयोगी पडते तर मी सुद्धा कपाटातच त्या हँग करून ठेवते. या दरवाजाला एक हुक आहे, तर त्या हुकाला मी त्या व्यवस्थित अडकून ठेवते.
तर चला फ्रेंड्स, मग पार्ट 1मध्ये आपण येथेच थांबूया, कारण व्हिडिओ खूप लॉंग होतोय आणि त्यामुळे आपण नेक्स्ट पार्टमध्ये बाकीचे जे काही राहिलेले कप्पे आहेत ते बघूयात. तर तुम्हाला आत्तापर्यंत जेवढं काही मी व्यवस्थित दाखवलं त्या सर्व गोष्टी जर आवडल्या असतील आणि माझी जी काही घड्या करून ठेवायची पद्धत किंवा मी माझं कपाट कसं छानसं लावते, अगदी कोणताही ट्रे वगैरे विकत घेऊन नाही, अगदी आपल्या गावाकडं कोणी ट्रे वगैरे विकत घेत नाही, तर त्याही स्त्रियांना आपल्याकडून काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे. आणि ज्यांची घ्यायची कॅपॅसिटी आहे ते घेतात, ते व्यवस्थित दाखवतात, ते छान पण वाटतं. पण ज्यांची घ्यायची कॅपॅसिटी नाही आहेत किंवा जे नाही घेऊ शकत तर त्यांच्यासाठी मी हे आजचं माझं कपाट, कारण मीही त्या गोष्टींवरती पैसे वेस्ट करत नाही जास्त. वाटतं सर्वांना की सगळ्या गोष्टी चांगल्या असाव्यात, पण कुठंतरी लिमिट येतं आणि काहीतरी अडचणी असतात, तर त्यामुळे मी माझं कपाट असंच आवरून ठेवते. नेहमी माझं कपाट असंच असतं. तर मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का, कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.